हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त झणझणीत असं चिकनचं कालवण, चिकन दम बिर्याणी, चिकनचं अळणी सूप आणि मस्त ज्वारीची गरम गरम भाकरी, असं छान असा चिकन थाळी बनवलेली आहे. मस्त असा बेत आहे आजचा. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त झटपट अशी आपण आहे ना चिकन थाळी बनवलेली आहे. तर इथे मी आहे ना 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि चिकन स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आपल्याला अर्धा किलो चिकनची बिर्याणी बनवायची आणि अर्धा किलोचं आहे ना कालवण बनवायचं आहे. तर मोठे मोठे पीस घेतलेले आहेत. आता चिकन बिर्याणीसाठी आपल्याला इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेलं आहे, पुदिना नाही आहे माझ्याकडे. आता हे छान असं थोडंसं पाणी टाकून आहे ना एकदम बारीक अशी पेस्ट ह्याची करून घ्यायची. आता चिकनला आपण आहे ना छान असं मसाले हे करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आहे ना दही घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीचं जे वाटण आहे ना हिरवं ते टाकायचं. तळलेला कांदा आहे तर इथे मी अर्धा ह्याचा वापर आत्ता करणार आहे, अर्धा नंतर करायचा आहे आपल्याला. तळलेला कांदा घेतलेला आहे, हळद, धना पावडर, जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, मस्त कलर येण्यासाठी मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी ना अशी हातावरती ना आपण बारीक करून टाकायची आणि छान असं हे ना मिक्स करून घेऊया. सगळ्या चिकनला व्यवस्थित आपले हे मसाले लागले पाहिजेत आणि एक अर्धा ते पाऊण तास आहे ना छान असं हे मुरण्यासाठी साईडला ठेवूयात. आता हे बिर्याणीसाठी झालेलं आहे. आता आपण आहे ना दुसऱ्या ताटामध्ये ना आपल्याला कालवणासाठी पाहिजे ते चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. तर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यावरती हळद टाकूयात, चवीनुसार मीठ टाकूयात, अर्ध लिंबू घेतलेला आहे, अर्ध लिंबाचा रस टाकायचा आणि छान असं हे हळद, मीठ आणि लिंबाचा रस आपल्याला आहे ना चिकनला व्यवस्थित असं आहे ना चोळून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं चोळून घेतलेलं आहे. तर आता इथे आपण बिर्याणीसाठी आणि कालवणासाठी जे आहे ना ते छान असं मसाले लावून ठेवलेले आहेत. आता आपण आहे ना चिकन आपलं आहे ना छान असं वाफलवून घेऊयात. तर मी ते कांदा तळलेलीच कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक बारीक चिरून असा उभा पातळ चिरून कांदा घेतलेला आहे. कांदा थोडासा भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हळद मीठ लावलेलं आहे ना चिकन टाकायचं आणि चिकन छान असं आहे ना परतून घ्यायचं.
आणि चिकनला आपल्या आहे ना पाणी सुटतं, त्याच्यामुळे लगेचच पाणी टाकायचं नाही. जोपर्यंत चिकनचं जे पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण अटेल ना त्याच्यानंतरच आपल्याला आहे ना इथे पाणी वापरायचं आहे. आणि पाणी ते ना थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाण्याचा वापर करायचा. झाकण ठेवून आहे ना एक 5-6 मिनिटाचे ना वाफ काढून घेते. तर बघू शकता एक 5-6 मिनिट झाले, चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. हे पाणी पूर्ण असं आहे ना आपल्याला आटू द्यायचं आहे. पाणी आटल्यानंतर ना मी नाही ते एक तांब्या आहे ना पाणी टाकलेलं आहे. तर दुसरी कढई घेतलेली आहे, तिथं आपल्याला आहे ना कालवणासाठी आहे ना छान असं वाटण करायचं आहे. तर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि उभा जाड असा चिरून आहे ना कांदा घेतलेला आहे. कांदा टाकायचा आणि कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी जास्त लालही पण आपल्याला कांदा भाजायचा नाहीये. हे बघा छान असा आहे ना सोनेरी कलर येईपर्यंत कांदा आपल्याला आहे ना गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा छान असा भाजलेला आहे. आता इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, खोबरंही छान असं आपण भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कांदा मी जास्त काही भाजलेला नाहीये आणि खोबरंही आपल्याला जास्त भाजायचं नाहीये. पाहू शकता एकसारखं असं हलवत राहायचं आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण घेतलेला आहे, लसूण टाकायचा, आलं घेतलेलं आहे, आलं टाकायचं आणि हे एक 2 ते 3 मिनिट आहे ना छान असं भाजून घेऊयात. तर हे छान असं भाजलेलं आहे. टोमॅटो घेतलेला आहे, हे छान असं भाजलंय बघू शकता. इथे आता 1 ते 1.5 टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो ही आपण आहे ना एक 3 ते 4 मिनिट आपल्याला आहे ना मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आणि 1-2 मिनिट छान असं हे परतून घेऊयात. बघू शकता मस्त असं आपलं हे ह्या पद्धतीने वाटण करून बघा खूप सुंदर होतं. आणि हे थंड करून आहे ना वाटून घ्यायचं मिक्सरला. आता इथे बिर्याणीसाठी आहे ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मोठा टोप घ्यायचा बिर्याणीसाठी. आता इथे काही खडे मसाले घेतले, तेजपत्ता घेतलेला आहे, जिरं, लवंग घेतलेले आहे, एक चक्री फूल, एक वेलची, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे. आणि पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे सगळे ना खडे मसाले टाकूयात. आणि अर्धा लिंबू घेतले, त्याचा लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे भात आपला आहे ना पांढरा शुभ्र आणि मोकळा असा होतो. चवीनुसार मीठ टाकूयात. आणि भात शिजताना नेहमी आहे ना भांडं मोठं आपल्याला भात शिजण्यासाठी ठेवायचं. थोडंसं तेल टाकायचं. इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून आहे ना एक अर्धा तास आहे ना मी भिजत ठेवलेले होते. आता जे मोठे खडे मसाले आहेत ना ते दाताखाली येऊ नयेत म्हणून आहे ना आपण अगोदर काढून घेणार आहे.
बघा छान असे काढून घेतलेले आहेत. पाणी छान असं खळखळ उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण नितळून घेतलेलं आहे ना तांदूळ टाकूयात. व्यवस्थित असं एक हलवून घेऊयात आणि बघू शकता आपण चेक करूयात आपला भात शिजलाय का. तर हे बघा अजून काही भात आपला शिजलेला नाही, तुकडा पडतोय. अजून एक 3-4 मिनिटं आपण आहे ना भात शिजवून घ्यायचा. भात छान शिजलेला आहे पाहू शकता. आता एका चाळणीमध्ये आपण आहे ना हा काढून घेऊयात. आता मसाला आपण भाजलेला तेच कढई घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये मी आहे ना बिर्याणी बनवणार आहे. कांदा तळलेलं तेल आहे, ते तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की बारीक बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना हा भाजून घ्यायचा आहे. आपण बिर्याणी बनवत आहे. कांदा छान असा बघू शकता छान असा भाजलेला आहे. कांदा छान भाजला की बारीक चिरून घेतलेला आहे ना टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकायचा. मस्त असे मोठे 2 ते 3 टोमॅटो घेतलेले होते, बारीक चिरून असे घेतलेले आहेत. आणि टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत आपल्याला आहे ना भाजून घ्यायचा आहे. बघा टोमॅटो छान असा भाजलेला आहे. आता चिकनला आपण अगोदर मसाले लावून घेतलेले, छान असं मुरलेलं आहे, मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे चिकन टाकूयात आणि व्यवस्थित असं हे एकजीव करून घेऊयात. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित असं मिक्स करूयात. गॅस मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं आणि एक 5 ते 7 मिनिटाची आहे ना वाफ काढून घ्यायची. बघू शकता एक 5 ते 7 मिनिट झालेलं आहे. आता पुन्हा आपण आहे ना छान असं हे हलवून घेऊयात आणि एका साईडला आपण आता हे झाकण ठेवून आहे ना छान मीडियम गॅसवरती एक 5 ते 10 मिनिट आहे ना शिजवून घेणार आहे. आता इथे आपल्याला कालवण बनवायचं आहे. तर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा आणि जे वाटण करून घेतलेलं आहे आपण कांदा, लसूण, खोबरं, टोमॅटो त्याचं वाटण टाकायचं. आणि हे वाटण काही जास्त वेळ भाजायला लागत नाही, कारण आपण अगोदरच कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती हे वाटण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत भाजायचं. आता छान असं भाजलेलं तर ह्याच्यामध्ये आपण धना पावडर, कांदा लसूण मसाला, छान कलर येण्यासाठी मिरची पावडर आणि चिकन मसाला टाकायचा आणि व्यवस्थित असं हे परतून घेऊयात.
बघू शकता मस्त असा कलर सुटलेला आहे आणि चिकन जे आपण शिजवून घेतलेलं आहे ना ते टाकूयात आणि गरजेनुसार पाणी टाकायचं. गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एक 7-8 मिनिट आहे ना छान असं कडू द्यायचं. म्हणजे मस्त आपलं चिकनचं झणझणीत कालवण आहे ना इकडे तयार झालेलं आहे, पाहू शकता. तर दुसरीकडे आपली आहे ना बिर्याणीचं ग्रेव्ही ही आपली तयार होते आहे, बघू शकता मस्त असं. तर ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. आता आपण ग्रेव्ही बघूयात. तर पाहू शकता मस्त अशी आपली चिकन बिर्याणीची ग्रेव्ही ही आहे ना इथे तयार होते. व्यवस्थित असं मिक्स करूयात. पण झाकण ठेवूयात. पुन्हा एक 4-5 मिनिट झाकण ठेवून आपण आहे ना बघणार आहे. बघू शकता मस्त असं. आता इथे आपण आहे ना सुहाना चिकन बिर्याणी मसाल्याचा वापर करणार आहे. तर हे अख्खं पाकिट मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान असं व्यवस्थित मिक्स करूयात. तर आपली ग्रेव्ही ना इथे तयार झालेली आहे. आता हा जो बिर्याणी मसाला असतो ना तो कधीसुद्धा आहे ना शेवटी टाकायचा, मग छान त्याचा फ्लेवर येतो. खूप सुंदर होते अशी बिर्याणी आपण जर बनवली तर. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि एक 2-3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे. एक 2 ते 3 मिनिटाची ना मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊयात. पाहू शकता मस्त असं आपलं चिकन ही छान असं शिजलेलं आहे. छान अशी आपली. तर ह्याच्यामध्ये आपण थोडासा आहे ना तळलेला कांदा टाकूयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता आपण जो तांदूळ शिजवून घेतलेला आहे ना तोही छान असा मोकळा झालेला आहे, थंड झालेला आहे. हे व्यवस्थित असं आहे ना पसरवून घेऊयात. आता आपल्याला थर द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही भातही आपला आहे ना खूप सुंदर असा झालेला आहे, एकदम मऊ मोकळा एकदम झालेला आहे. आता ह्याच्यावरती आपण आहे ना भात जो आहे ना तो पसरवून घेऊयात. पाहू शकता तुम्हाला बघता क्षणी कळेल इतका मोकळा असा झालेला आहे आणि एकदम मऊ असा शिजलेला आहे. हे हलक्या हाताने ना असा प्रेस करून घेऊयात आणि ह्याच्यावरून आता आपण तळलेला कांदा टाकायचा आहे.
थोडीशी कोथिंबीरही टाकू शकता. मला ना ती कोथिंबीर अशी काळपट पडते, त्याच्यामुळे मी नाही टाकली, मी फक्त कांदा टाकलेला आहे. आता इथे तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना 2 चमच तूप टाकलेलं आहे आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. आणि हे आपल्याला आहे ना तुपामध्ये आहे ना छान असे तळून घ्यायचे. ते बघा छान असे तळून घेतलेले आहेत. आता हे सगळीकडे व्यवस्थित असं आहे ना पसरवून टाकूयात आपण. हे तूप पण आहे ना तेही. आणि छान असं गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि ह्याच्यावरती एकदम पॅक बंद असं झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनटे ना छान दम देऊन घ्यायचा. तर मस्त अशी आपली चिकन दम बिर्याणी होते, बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही चिकन दम बिर्याणी करून बघा, खूप सुंदर होते आणि झणझणीत असं पटकन होणारं चिकनचं कालवणही बघू शकता. तर पाहू शकता आपली बिर्याणी आहे ना खूप सुंदर अशी झालेली आहे, दाखवलेली आहे तुम्हाला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.